आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
कोंढवा पोलिसांच्या अचूक आणि शर्थीच्या तपासामुळे तब्बल 150 पेक्षा जास्त घरफोड्यांच्या गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असलेला एक सराईत गुन्हेगार अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. सलग 5 दिवस अविरतपणे 100हून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासून पोलिसांनी आरोपीचा माग काढत त्याला अटक केली. या कारवाईने पुणे शहरात वाढणाऱ्या घरफोडींच्या घटनांना लगाम बसण्याची शक्यता आहे. कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुखसागर नगर भागात 4 जून 2025 रोजी पहाटेच्या सुमारास एक मोठी चोरीची घटना घडली होती. शकुंतला राजाराम दामगुडे या गृहिणीने आपल्या राहत्या घराला कुलूप लावून पतीसह मुळगावी अंत्यविधीसाठी गेले असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराच्या दोन्ही दरवाज्यांचे कुलूप कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला आणि तब्बल 21 तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि सोसायटीच्या कार्यालयातील सीसीटीव्हीचा डीव्हीआर चोरून नेला. याप्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 436/2025 भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 331(4), 305 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही चोरी अतिशय नियोजित आणि सुसूत्र पद्धतीने करण्यात आली होती, त्यामुळे पोलिसांनी तपासाची दिशा अधिक गंभीरपणे घेतली. पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर आणि पोलीस निरीक्षक गुन्हे नवनाथ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी राकेश जाधव आणि पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे यांच्या सूचनेनुसार विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली. तपासादरम्यान पोलिसांनी घटनास्थळाच्या परिसरातील आणि संभाव्य मार्गांवरील सुमारे 100 पेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज बारकाईने तपासली. या माध्यमातून संशयिताचा चेहरा आणि हालचाली समोर येऊ लागल्या. अखेर 10 जून रोजी तपास पथकातील अंमलदार विकास मरगळे, राहुल थोरात आणि लक्ष्मण होळकर यांना खात्रीशीर बातमी मिळाली की या प्रकरणातील संशयित अर्जुनसिंग रजपूतसिंग दुधानी हा मांजरी गाव येथील त्याच्या घराजवळ येणार आहे. पोलिसांनी तात्काळ सापळा रचत त्याला शिताफीने ताब्यात घेतले आणि चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून 40 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, 20 ग्रॅम सोन्याची चैन आणि गुन्ह्यात वापरलेली 40,000 रुपये किमतीची होंडा स्प्लेंडर दुचाकी असा एकूण 3,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक आरोपी अर्जुनसिंग रजपूतसिंग दुधानी, वय 47 वर्षे, राहणार 72 नंबर वस्ती, मांजरी गाव, हडपसर हा पुणे शहरात एक कुख्यात घरफोड्या असून त्याच्यावर पुणे आणि परिसरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये 150 पेक्षा जास्त घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचा गुन्हेगारीचा इतिहास पाहता तो पोलिसांच्या रडारवर होता. मात्र याआधी तो वेळोवेळी वेगवेगळ्या नावाने आणि क्षेत्रात गुन्हे करत पोलिसांना चकवण्याचा प्रयत्न करत होता. कोंढवा पोलिसांनी दाखवलेली तत्परता, चिकाटी आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर यामुळे एक मोठा गुन्हेगार अखेर गजाआड झाला आहे. या प्रकरणामुळे नागरिकांमध्ये एक प्रकारचा दिलासा निर्माण झाला आहे.
सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, कोंढवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे नवनाथ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस अंमलदार सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाणे, गोरखनाथ चीनके, लक्ष्मण होळकर, सुजित मदन, सूरज शुक्ला, संतोष बनसुडे, विकास मरगळे, राहुल थोरात, अभिजित जाधव, सैफ पठाण यांच्या पथकाने केली आहे. दरम्यान कोंढवा पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की आपल्या घरी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून दर्जेदार सुरक्षा दरवाजे, CCTV कॅमेरे बसवावेत तसेच सोसायटीमध्ये सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करावी. यामुळे अशा घटनांना प्रतिबंध घालता येईल आणि समाजातील गुन्हेगारीला आळा बसेल.